हाय आमच्या भाऊ भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिण आज बघा इकडं आलो या मकवानाकडं. भाऊ बहिण आहे त्याच्या काम समजा बंद आहे ते. कुठले काम? गवंडी काम भावा बहिणींना. पण तिकडं लावली गाडी आपली, तिकडं लावली गाडी आपली नेऊन. बघा भाऊ बहिणींनो, एवढी मका तोडली. म्हणजे काल ते लोक आले ते बाहेरचे, फुटं आलता तर त्यांना तोडली एवढी एवढी. आता भाऊ बहिणींनो, आपल्याकडे लय मोठा ते झाला आहे बरं का, पाऊस पडलाय पाऊस. त्यामुळे आज काय सांगता येत नाही कामाचं काय आहे का नाही. निघून आज लय मका भावा बहिणींना मकवान आहे. आणि ह्याचं कसं आहे भाऊ बहिणींनो, गवंडी कामाचं, ते गवंडी काम कधी असतं नसतं. मग म्हणलं भाऊ बहिणींनो आपलं मका म्हणलं ते गवी तोडायला, तेवढं काय म्हणलं 10-5 रुपये म्हणलं भेटलं. आता आलं बघा मका तोडाय उगताना बरं घेतली हे ह्याच्यावर नाही, म्हणजे अशा घेतली पगार घेतली भाऊ बहीण मका तोडायला पगार. पावसामुळं काय होतंय काय माहिती. अजून ते तिकडलं तिकडलं अजून गडी अजून नाही आलं ना, ती मका तोडणार गडी अजून नाही तर आलं इथं कामावर आलं तर काल ते तो का त्यांना तेवढं मका काल तिथनं येतपर्यंत तोडले बघा त्याला मका त्यांनी आणि घरी गेलं ती. आता म्हणलं यावं कामाला काय पावसा वातावरण पाव बनवलं आहे बरं का. सकाळपासून पाऊस चालू आहे बघा, पाऊस पाणी ते पण लागतो बरं का आपल्याला, म्हणजे ते पण पाहिजे, पाऊस पाहिजे नको आहे पाऊस पाणी भावा बहिणींनो. मग धान्य धुन्य टाकलेलं कसं यायचं उगून. हा थोडं कुठं तर हिरवे हिरवे आहे, वाळलेले आहे. हाय भावा बहिणींनो, होतंय तेवढं म्हणजे होतं तसं काम करायचं भावा बहिणींनो. अजून काय आम्हीच लवकर आलोय बघा, अजून तिथं कोणच नाही आलं, ते गडी पण नाही आलं कामाला आहेत ते. आता मोबाईल पकडून पकडून हातले दुखतं भावा बहिणींनो. आता बघू आता गडी येतात कधी का आज नाही यायचं काय माहिती.
त्याचं का नक्की वाटत नाही भाऊ बहीण आज त्या गटांचं त्या नाही आलं तर का आपण आपण तोडायची. हे त्याला वाटतंय मला असं बरं का, ते हे त्याला वाटतंय गडी कामाचं. तर आम्ही लवकर, आम्ही चालू इथं लवकर. त्यांचा टाइम पाक 9 वाजता यायच्यात, 9 वाजता. भाऊ बहिणीनं कुठलं ना कुठलं ना कुठलं ना कुठलं काम आपल्याला आलं पाहिजे. असं जमल का ना येऊन काम असं असं जमाय नको होय. मग नुसतं एका ह्याच्यावर हात ठेवून बसायचं एका कामावर. का अंगाची सुटली खस खस. अजून आमची बी म्हणजे आमच्यातली बी माणसं येतात ते. मी एकटा एकटा आलतो बघा, म्हणजे बघा म्हणलं काल काही काम नव्हतं, आज म्हणलं होते मका, म्हणलं बाबा बनून नाही मका तोडायला. त्यांना म्हणलं उगतं उगतं द्या, पण ते म्हणलं उगतं नाही, तुमचे काय असेल ते पगार तुम्ही तोडा, मग काय होईल तिकडे तुम्हाला तोडा म्हणले ते मालक. तोडायचे भाऊ बनवून काय मग होईल तेवढी, मग काय करता बसता का असंच. नाश्ता बी नाही केला, चहा पाणी पण नाही केला बा भाऊ बनवून सकाळ सकाळ. आई आई म्हणली होती जेवण जाता राहू दे म्हणलं, जेवायला आलेले 1 वाजता. चला भाऊ मग भाऊ बहिणींनो कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा. आलं बघा मकवानाकडं आलो मकवान तोडायला. चला मग वातावरण पण लय ते आहे आज, असं वाटतंय येईल बरं का, असं वाटतंय येईल पाऊस बिऊस. चला भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.